सर्वांना नमस्कार. गीत खूपच सुंदर होतं, सुंदर गायलं पण. जे काही माणसाचं जीवन आहे आणि ते जीवनामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपण कोणाकडनं ना कोणाकडनं आपण शिकत असतो. या मनुष्य जीवनामध्ये आपलं जीवन पुढे जाण्यासाठी आपण अगदी छोट्या छोट्या जीवजंतूपासून तर मोठ्यात मोठ्या व्यक्तीपर्यंत खूप जणांपासून आपण काही ना काही प्रेरणा घेत असतो आणि शिकत असतो. त्या सर्व गुरूंच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस आहे, गुरुपौर्णिमेचा दिवस. आषाढानंतर आषाढ महिन्यातली जी पौर्णिमा असते ती गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतात आणि याला व्यासपौर्णिमा पण म्हणतात. वेदव्यास असं व्यासांना म्हटलं जातं, कारण वेदांचं संकलन करून, संपादन करून वेदांचं चार भागांमध्ये ज्यांनी विभाजन केलं आणि ते चार भाग टिकून राहण्यासाठी, वेद टिकून राहण्यासाठी जे चार भागांमध्ये वेदांचं विभाजन केलं आणि वेदांचा खरा अर्थ हा व्यासांनी सांगितला. उपनिषद, महाभारत अधिक वैदिक वाङ्मयाची निर्मिती केली आणि त्याच्यामधनं पुढे येणाऱ्या आत्तापर्यंत आपल्या सगळ्या लोकांचं जीवन समृद्ध करण्याचं काम त्या साहित्यातनं झालेलं आहे. आणि म्हणून व्यासांना आपण जगद्गुरू मानतो. व्यासांनी हे एवढं महान कार्य केलेलं आहे आणि वेदांनी पण जे वैदिक काळामध्ये गुरु जी व्यक्तिपूजन किंवा ग्रंथपूजन हे न सांगता तत्वपूजन आणि तत्वाचे पालन यांना महत्त्व दिलं आहे. आणि व्यासांनी पण महाभारत ग्रंथ आपल्याला माहिती आहे, महाभारत ग्रंथ माहिती आहे. ग्रंथाचं वाचन आपण काही कोणी केलेलं नाही, पण महाभारत सिरियल बऱ्याच जणांनी बघितली. तर महाभारताचे पात्र जे आहे त्याच्यामध्ये अगदी महान लोकांच्याकडनं पण काही चुका होत आहेत, त्यांच्या पण काही मर्यादा आहेत आणि अगदी सामान्य माणूस पण सद्गुण त्याच्यात दिसत आहेत आणि तो पण असामान्य काम करू शकतो आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही जीवन समोर मांडून एक मोठी शिकवण आपल्याला त्याच्यातनं मिळते. तर हे मोठं काम व्यासांनी केलेलं आहे आणि म्हणून गुरुपौर्णिमा, आद्य गुरु किंवा गुरु म्हणून ज्यांचं आपण नाव घेतो ते व्यासपौर्णिमा ही गुरुपौर्णिमा मानली जाते.
अवधूतांनी सांगितलेलं आहे की जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाणं. ज्याच्या ज्याच्याकडनं मी काहीतरी शिकतो आहे त्याला मी गुरु केला. आणि म्हणून आपण अवधूतांचे किती गुरु माहिती आपल्याला, 24 गुरु केले अवधूतांनी, की जग संपूर्णच त्यांना गुरु समान दिसत आहे आणि म्हणून त्यांनी एवढे गुरु केलेले आहेत. तर सद्गुण जो आपल्याला सद्गुणांचं ज्ञान देतो, चांगले गुण आपल्यामध्ये आणतो तो गुरु, जो आपल्यामधले अवगुण काढून टाकतो, अवगुण काढण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतो तो गुरु. आणि ज्ञान जो आपल्याला देतो, जो आत्ता प्रचलित अर्थाने किंवा लौकिक अर्थाने आपण शिक्षकांनाही गुरु म्हणतो त्याच्या, की ज्ञान देणारा म्हणजे सद्गुण वाढवणारा, अवगुण काढणारा आणि ज्ञान देणारा गुरु. आणि गुरु शब्दाची जर उत्पत्ती आपण बघितली की गु म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे अंधार दूर दूर करणारा, म्हणजे आपलं जीवन प्रकाशमान करणारा तो गुरु. तर अशा पद्धतीने आपल्यापेक्षा महान असलेला, सर्वसामान्य व्यक्तीपेक्षा महान असणारं, व्यापक असणारं, तेजस्वी असं अस्तित्व, असं तत्व एखादं ज्याला आपण गुरु म्हणू शकतो, जेव्हा व्यक्तीच असली पाहिजे असं गरजेचं नाही. कारण एकलव्याचं उदाहरण आपल्याला माहिती आहे. गुरु शिष्याच्या ज्यावेळेस जोड्या बघतो तसं एकलव्याने पुतळा समोर करून आणि शिक्षण घेतलेलं आहे. तर केवळ गुरु म्हणजे व्यक्तीपेक्षा पण एका अधिक ज्ञानी किंवा तापसी अशी एखादी अवस्था असते, आदरणीय अवस्था, ज्याला आपण गुरु मानू शकतो. तर असं वेगवेगळ्या पद्धतीने सांगितलंय. समाजात जर आजचं आपण बघितलं की गुरु शिष्य ही जी संकल्पना बघितली तर आज खरंच गुरु करावा की नाही विचार करणाऱ्या माणसाला प्रश्न पडतो की जी दांभिकता आपण बघतो आहोत, खूप सारे गुरु दिसतात जे गुरुला गुरु स्वतःला म्हणवतात. तर असे खूप सारे गुरु आपण बघतो जे केवळ पैशाकडे बघतात आणि ज्या गुरूंच्या दारात खूप रांग असते तो गुरु चांगला अशी समज करणारे, मनाशी समज बाळगणारे अंधभक्त पण बघतो. ज्याला स्वतःलाच काही विचार नाही, जो पुढे जाऊन काम करत नाही, तो अंधगुरु. ऐकायला आपल्याला वेगळं वाटेल आणि वाईट पण वाटेल, पण प्रकाशित करणारा, अज्ञान दूर करणारा असा गुरु आपण ज्यावेळेस म्हणतो, गुरुची व्याख्या करणारा, आणि समाजात जर आपण आपल्या आजूबाजू ठिकाणी आपण बघितलं असं तर असे खूप सारे गुरु आहेत जे समोर येणाऱ्या माणसाला भरकटवतात. म्हणजे गुरु जर भीती दूर करणारा असेल तर भीती दाखवणारे कितीतरी गुरु आपण बघतो आपल्या आजूबाजूला. गुरु जर ज्ञानाचा प्रकाश देणारा असेल तर किती सारे गुरु आपण आपल्या आजूबाजूला बघतो की जे अज्ञानात खितपत ठेवण्यासाठी जास्त प्रयत्नरत असतात.
तर अशा साऱ्या गोष्टी बघितल्यानंतर खरंच आज गुरूपौर्णिमा साजरी करायची म्हणजे काय करायची हा प्रश्न पडतो. उपनिषदांमध्ये गुरुचा अर्थ किंवा एक गोष्ट माहीत पण असेल सगळ्यांना, सत्यपाल जाबालची गोष्ट आहे आणि त्याच्यामध्ये एका गुरूंकडे सत्यपाल जाबाल 8-10 वर्षाचा मुलगा असतो आणि तो जातो, समिधा घेऊन जातो आणि सांगतो की मला तुमचा शिष्य व्हायचा आहे, मला तुम्ही माझे गुरु व्हा किंवा मला तुमचा शिष्य व्हायचा आहे, आणि म्हणून तो जातो. त्यावेळेस ते गुरु जे असतात ते त्याला म्हणतात की थांब, आत्ता लगेच मी तुला एक काम देतो आणि ते काम पूर्ण झालं की मग तू माझा शिष्य बन, मग मी तुझा गुरु बनेल. आणि म्हणून ते सत्यपालाला ते गुरु सांगतात की ह्या 400 गायी घे आणि या 400 गायींच्या 4000 गायी कर आणि मग माझ्याकडे ये. मग 400 गायी घेऊन जायला लावतात आणि 400 गायींच्या 4000 गायी करण्याचं काम त्याला देतात, जबाबदारी देतात. आणि जेव्हा आता 400 गायींच्या 4000 गायी जेव्हा करायच्या तेव्हा त्याला नक्कीच 1.5, 2, 2.5 वर्ष लागतील. तर एवढं मोठं काम त्या शिष्याला देतात, त्याला संयमाची शिकवण देतात, स्वतः वाट बघतात, येईल तो, त्याचं काम करून येईल तेव्हा बघूया. जेव्हा 400 गायींच्या 4000 करून सत्यपाल परत येतो गुरूंना भेटायला, 2-2.5 वर्ष झालेले असतात, तेव्हा तो येतो, तेव्हा गुरु त्याच्याकडे बघतात आणि म्हणतात, अरे सत्यपाल, तू किती तुझ्या चेहऱ्यावर एकदम तेज दिसतंय मला, तेजाने तुझा चेहरा चमकतोय, खरंच तुला ज्ञान मिळालंय का, तू ज्ञानी झालायस का असं मला वाटतंय, कोणी ज्ञान दिलं तुला? तो म्हणतो, कसं काय मी ज्ञानी होईल, मला तर आता तुम्ही अजून शिकवायचं आहे, मी अजून तुमच्याकडे आलेलो नाही आहे आणि ज्ञानाची कृपा तर तुम्ही माझ्यावर करणार आहात, तर मला कसं काय ज्ञान मिळेल? जेव्हा सत्यपाल असं म्हणतो तेव्हा ते म्हणतात की नाही नाही, तू परत विचार कर एकदा, तर तुला कोणी ज्ञान दिलंय का? तेव्हा तो सत्यपाल जो आहे, सत्यपाल तो म्हणतो की मला कुठल्या मनुष्याने काही ज्ञान दिलेलं नाहीये, कोणत्या मनुष्याकडनं ज्ञान मिळालेलं नाहीये मला. मग ते पुन्हा पुन्हा एक एक प्रश्न त्याला विचारायला लावतात, त्याचा जो अनुभव असतो तो अनुभव तो त्यांच्याशी शेअर करतो आणि मग त्याला ते कळतं की त्याला बैलाने, हंसाने किंवा अग्नीने आणि एक मदकू नावाचा एक पक्षी असतो त्याच्याकडनं खूप असं जे जे त्याला भेटत जाईल त्याचं काम करताना, गायी पाळताना त्याला त्याच्या रोजच्या त्या जीवन व्यवहारात, रोजच्या अनुभवात जे जे भेटतील, पशु, पक्षी, प्राणी, हे तर प्रातिनिधिक स्वरूपात 3-4 उदाहरणं आहेत, या प्रत्येकाकडनं काही काही त्याला शिकायला मिळालं आणि त्यातनं त्याचं जीवन संपन्न झालं. त्यावेळेस गुरु म्हणतात की आता तू ज्ञानी झाला आहेस, मी तर तुला, तू माझ्याकडे राहाच, पण तू जो अनुभव मिळालेला आहे त्या अनुभवातनं तुला जे ज्ञान मिळालेलं आहे ते मोठं ज्ञान आहे. आपल्याला निगडजीबाई नेहमी सांगतात, म्हणजे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू जे म्हणतो तर ते अनुभव ब्रह्मा अनुभव विष्णू हा श्लोक ते त्याच्या जागी म्हणून दाखवतात. तर अनुभव हा श्रेष्ठ गुरु आहे. विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंसांची जोडी जेव्हा बघतो ना आपण, आदर्श गुरु शिष्यांच्या जोड्या बघतो, तेव्हा विनोबा भावे आणि विवेकानंद आणि रामकृष्ण परमहंसांची जोडी की त्या दोघांनी एकमेकांची परीक्षा घेतलेली आहे, दोघांनी पण. म्हणजे शिष्य म्हणून गुरु तर परीक्षा घेतच असतात, पण गुरु म्हणून पण विवेकानंदांनी परीक्षा घेतली आहे. आणि त्यांनी जी काही प्रश्नोत्तरी होती, म्हणजे गुरु म्हणून काय बघितलं शिष्याकडचं, तर विवेकानंदांमधली ज्ञान, जिज्ञासुवृत्ती आणि तार्किक बुद्धी ही रामकृष्ण परमहंसांनी बघितली. आता आजच्या काळात जर आपण असं बघायचं म्हटलं तर खरंच तर्क करणारे शिष्य चालतील का? किंवा आजचे ज्या पद्धतीने सो कॉल्ड गुरु बघतो आपण, त्यांना तर्क करणारे त्यांच्या आजूबाजूला लोक चालतील का? पण आपण आपल्या इतिहासात डोकावून बघितलं, प्राचीन भारतात डोकावून बघितलं तर असा शिष्य शोधला आहे परमहंसांनी की त्याच्या तार्किकता आहे, तार्किक बुद्धी आहे, जिज्ञासुवृत्ती आहे आणि तो शिष्य मला हवा आहे, म्हणून विवेकानंदांची निवड केली. विवेकानंदांनी का निवड केली गुरूंची? तर विवेकानंदांनी बघितलं की मला जे प्रश्न आहेत, माझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या शंकांचं समाधान होतंय की नाही या गुरुकडनं, आणि ते त्यांनी तपासलं आणि मग तेव्हा गुरु म्हणून स्वीकार केला परमहंसांचा. मग त्याच्यामध्ये एक प्रश्न होता की जे काही प्रश्न त्यांच्या मनात समस्या होत्या की शंका होत्या, त्याच्यात एक त्यांनी प्रश्न विचारला होता विवेकानंदांनी की चांगल्या लोकांच्याच वाट्याला दुःख का बरं येतं? तेव्हा परमहंस उत्तर देतात की हिरा घासल्यावरच चमकतो, सोनं अग्नीमध्ये तापल्यानंतर शुद्ध होतं, तसं चांगल्या माणसांच्या परीक्षांमधनं तो सिद्ध होतो, संघर्षामधूनच त्याच्या गुणांचा कस लागतो आणि त्याच्या क्षमता वाढतात. अशा अर्थाने जर मनुष्य जगला तर त्याचं जीवन समृद्ध होतं. मग ते म्हणतात की विवेकानंद म्हणतात की मग अनुभवच जास्त महत्वाचा का? तेव्हा ते म्हणतात की हो, सर्वार्थाने अनुभव हा सगळ्यात कठोर शिक्षक किंवा गुरुसारखा असतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये गुरु कोण, गुरुची जागा कुठली, तर अनुभव हा आपण घेत जावं. विविध परीक्षांना ज्या काही आपल्यासमोर संघर्ष येतात, परीक्षा येतात, तर त्यांना न घाबरता त्यांना तोंड दिलं तर तो अनुभव चांगला गुरु होऊ शकतो. आणि हे ज्ञान खरं तर गुरुकडे एखाद्या जावं आणि त्याने सांगायचं की बेटा घर जा, तेरा सब काम हो जाएगा, तेरी सब आकांक्षाएं, सब इच्छाएं पूरी हो जाएगी, अशी जादू होत असते का? तुला संघर्ष करण्यासाठी तुला तयार व्हावं लागेल. आणि अशा पद्धतीने मनोबल, आत्मविश्वास वाढवण्यासाठी जे गुरु माध्यम बनत असतील, साधन बनत असतील, तर ते जास्त चांगले ते प्रकाशित करतात. तर अशा गुरूंबद्दल अशा गुरूंचा विचार करायचा आहे जे प्राचीन काळात तसे आदर्श होते, जे आता त्याचं एकदम विचित्र रूप आपल्या समोर येत आहे. आणि म्हणून दोघांच्या उदाहरणामध्ये विवेकानंद, रामकृष्ण परमहंस, विनोबा भावेंनी एक अजून प्रसंग आहे की ज्याच्यामध्ये एक शिक्षक त्यांच्या आश्रमात जातात शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी. तेव्हा विनोबा भावे त्यांना म्हणतात की तुम्ही काय करणार, कशासाठी आले आहेत? तर ते म्हणतात मला इथे शिक्षक बनायचं आहे. तर विवेकानंद म्हणतात, विनोबा भावे म्हणतात की ठीक आहे, शिक्षक म्हणून बनायचं, मग तुम्हाला काय येत आहे? ते म्हणतात मला शिकवता येत आहे. ते परत विचारतात की मला शिकवता येतं बरोबर आहे, तुम्हाला काय येत आहे? मला शिकवता येत आहे, सांगतो ना. तर ते म्हणे की तुला बागकाम करता येतं का? म्हणत नाही. मग तुला शिवणकाम करता येतं का? नाही. तुला स्वच्छता करता येते का? ते काही माझं काम नाही, मला शिकवता येतं. मग असं एक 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 प्रश्न विचारायला लागतात ते. आणि हा शिक्षक प्रत्येक वेळेस सांगतो की हे माझं काम नाही, हे मला नाही येत. बरं ठीक आहे, ते राहू दे सगळं बाजूला ते कामं, आता तुला शिकवता येतं म्हणजे काय करता येतं? मग तुला गणित शिकवता येतं का? तो म्हणतो हो, मला गणित शिकवता येतं. मग गणित तू मुलांना व्यवहारामध्ये गणित येण्यासाठी काय करेल, काय करता येईल? तो मला ते नाही सांगतात, मला गणित सोडवून दाखवता येईल. मग तुला भाषा शिकवता येते? मग भाषा शिकवता येते. मग भाषा शिकवता येते म्हणजे काय करता येतं? ते मला वाचायला लिहायला शिकवता येतं. तुला स्वतःला ग्रंथ लिहिता येतो का? तुझा ग्रंथ लिहिला आहे का? नाही, मला ते नाही करता येत, मला भाषा शिकवता येते. असं प्रत्येक विषयाचं तो सांगतो. तेव्हा विनोबा भावे म्हणतात की असा शिक्षक मुलांना काय शिकवणार, जो केवळ शिकवणार? तर आचार्य कसा असला पाहिजे? तर जो स्वतःचं आचरण कसं असेल आणि त्याच्यातनं मुलं आचरण करू शकतील, त्याचं बघून शिकू शकतील, असा आचार्य, असा गुरु असला पाहिजे. अशा पद्धतीने जो रोजच्या जीवनामध्ये स्वतःच्या जबाबदाऱ्या पूर्ण करत करत शिष्याला घडवत असेल, त्याला एक एक काम देऊन, एक एक जबाबदारी देऊन, आणि शिष्य असा की जो गुरुच्या जीवनामध्ये त्याच्याबरोबर राहून त्याच्या जबाबदाऱ्या स्वतःच्या समजून त्याचं काम करता करता घडत असेल, तर इतका तो सहज व्यवहार झाला पाहिजे, तेव्हा चांगला शिष्य घडू शकेल. तर अशा अर्थाने हा एका केवळ चार उपदेश करणारा किंवा आजच्या काळात आपण लौकिक अर्थाने आपण सगळे शिक्षक आहोत, शिक्षकाला उणं दुणं द्यायचं नाही किंवा शिक्षकाला आपल्याला बोल लावायचे नाही आहे, पण केवळ चार भिंतीच्या आतमध्ये मी माझा अभ्यासक्रम पूर्ण करतोय आणि भिंतीच्या बाहेर डोकावणारा मुलगा जर आपल्याला त्रासदायक वाटत असेल, तापदायक वाटत असेल, तर आपण जर मागचे गुरु जर बघितले तर ते भिंतीच्या पलीकडे शिकवणार आहे. सत्यपालाला गुरुने बाहेर जायला लावलं मोकळ्या अर्थाने शिकायला. तर आपल्याला निसर्गात सगळीकडे आपल्या विद्यार्थ्यांना आपल्याला जर खूप सारे अनुभव देऊन त्या भिंतीच्या पलीकडचं जग निसर्गात मोकळेपणाने प्रत्येकाकडनं शिकण्याचं जर आपण स्वातंत्र्य दिलं तर खूप छान समाज विद्यार्थ्यांच्या द्वारे तयार होऊ शकतो. आणि म्हणून एक कविता आहे ती, झाडे वेली पशु पाखरे यांची दोस्ती करू, बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. नमस्कार, धन्यवाद.